नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आमच्या Educational News या यूट्यूब चॅनेलवर. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आज आपण केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, युनिफाईड पेन्शन योजनेला मंजुरी, ही योजना जुन्यापेक्षाही चांगली, अनेक फायदे मिळणार, जाणून घ्या फेडरेशनचे म्हणणे, याबद्दल सविस्तर माहिती पाहूयात. त्याचबरोबर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा व व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर नक्की करा व अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तर यामध्ये केंद्र सरकारने नव्या पेन्शन योजनेला मंजुरी दिली आहे. त्याचे नाव unified pension scheme म्हणजेच यू पी एस आहे. त्याचा फायदा केंद्रीय कर्मचाऱ्यांना मिळणार आहे. केंद्रीय मंत्री अश्विनी वैष्णव यांच्या मते राज्य सरकारही आपापल्या ठिकाणी ही योजना लागू करू शकतात. ही योजना एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून लागू होणार आहे. यू पी एस बाबत मंत्रिमंडळ बैठकीत झालेल्या निर्णयामुळे सरकारी कर्मचाऱ्यांमध्ये आनंदाची लाट उसळली आहे. केंद्र सरकारच्या या निर्णयाचे विविध सरकारी कर्मचारी संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी स्वागत केले आहे. ऑल इंडिया रेल्वे मेन्स फेडरेशनचे सरचिटणीस शिवगोपाल मिश्रा यांनी forum of M C D इंजिनियर्सचे अध्यक्ष नरेश शर्मा यांनी हा निर्णय कर्मचाऱ्यांच्या हिताचा असल्याचे म्हटले आहे. ही पेन्शन योजना जुन्या पेन्शन योजनेपेक्षाही चांगली आहे. कर्मचाऱ्यांच्या हिताचा मोठा निर्णय सांगितला. ऑल इंडिया रेल्वे मेन्स फेडरेशनचे सरचिटणीस शिवगोपाल मिश्रा यांनी दिलेल्या माहितीनुसार शनिवारी पंतप्रधानांसोबत बैठक झाली. बैठकीत मंत्रिमंडळाने युनिफाईड पेन्शन योजनेशी संबंधित कर्मचाऱ्यांच्या मागण्या मान्य केल्या आहेत. यामध्ये निवृत्तीच्या काळात मिळणाऱ्या पगाराच्या निम्मी रक्कम पेन्शन म्हणून दिली जाईल. दहा वर्षे काम केल्यानंतर तुम्हाला किमान दहा हजार रुपये पेन्शन मिळेल. एखाद्या कर्मचाऱ्याचा मृत्यू झाल्यास त्याच्या अवलंबितांना सुमारे साठ टक्के पेन्शन दिली जाईल. दोन हजार चार नंतर प्रथमच खात्रीशीर पेन्शनची चर्चा. मिश्रा यांनी ही योजना कर्मचाऱ्यांच्या हिताचा खूप मोठा निर्णय असल्याचे म्हटले आहे. ते म्हणाले की दोन हजार चार नंतर पहिल्यांदाच खात्रीशीर पेन्शनबाबत चर्चा झाली आहे. आम्ही पेन्शनसाठी आंदोलन करत असल्याचे मिश्रा यांनी सांगितले. पंतप्रधानांनी आमच्या मागण्या विचारात घेतल्या. आगामी काळात जेव्हा जेव्हा गरज भासेल तेव्हा सरकार आपल्याला कर्मचाऱ्यांसह उपस्थित राहील, असे आश्वासन पंतप्रधानांनी दिले. अशा प्रकारे नवीन योजना जुन्या योजनेपेक्षा चांगली आहे. Forum of M C D engineers असोसिएशनचे अध्यक्ष नरेश शर्मा सांगतात की कर्मचाऱ्यांच्या हितासाठी ही खूप चांगली बातमी आहे. जुन्या पेन्शन योजनेपेक्षाही ही योजना उत्तम असल्याचे ते म्हणाले. याचा फायदा करोडो लोकांना होणार आहे. नवीन योजना जुन्या योजनेपेक्षाही चांगली आहे. यापूर्वी स्वेच्छानिवृत्तीसाठी किमान सेवा कालावधी वीस वर्षे होता, मात्र आता सरकारने ती दहा वर्षांपर्यंत कमी केली आहे. दहा वर्षांसाठी स्वेच्छानिवृत्ती घेणाऱ्यांना किमान दहा हजार रुपये पेन्शनही दिली जाईल. वीस ते पंचवीस वर्षांच्या आत तेवढीच रक्कम पेन्शनमध्ये दिली जाईल. प्रमाणानुसार असेल. पंचवीस वर्षांनंतर मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम या योजनेअंतर्गत पेन्शन म्हणून दिली जाईल.
जाणून घ्या युनिफाईड पेन्शन योजना काय आहे. एक, ज्यांनी किमान पंचवीस वर्षे काम केले आहे त्यांना निवृत्तीपूर्तीच्या बारा महिन्यांत निवृत्तीवेतन म्हणून मिळालेल्या सरासरी मूळ वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम दिली जाईल. दोन, किमान दहा वर्षे काम केलेल्यांनाच या पेन्शनचा लाभ मिळणार आहे. तीन, दहा वर्षांच्या सेवेनंतर कोणी नोकरी सोडल्यास त्याला किमान दहा हजार रुपये पेन्शन मिळेल. चार, कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर त्यांच्या कुटुंबाला त्यांच्या पेन्शनच्या रकमेपैकी साठ टक्के रक्कम मिळेल. पाच, ग्रॅच्युटी व्यतिरिक्त निवृत्तीनंतर एक रकमी पेमेंट देखील केले जाईल. सहा, तुम्हाला महागाई निर्देशांकाचा लाभ देखील मिळेल. सात, कर्मचाऱ्यांना योगदान देण्याची आवश्यकता नाही. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनाच्या अठरा पॉईंट पाच टक्के रक्कम सरकार उचलणार आहे. आठ, प्रत्येक सहा महिन्यांच्या सेवेसाठी निवृत्तीनंतर मासिक वेतनाचा पगार अधिक डी ए एक दशांश भाग जोडला जाईल. तर मित्रांनो, हीच माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून द्यायची होती. अशाच प्रकारच्या नवनवीन व्हिडिओसाठी लगेचच आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करून या व्हिडिओला लाईक आणि शेअर करा. चला तर मग भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.